Mumbai च्या Kurla परिसरामध्ये भीषण अपघातामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 20 पेक्षा अधिक जण गंभीर जखमी झाले. जखमींवर कुर्ल्याच्या भाभा रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. 3 ते 4 प्रवाशांची ज्या जखमींची प्रकृती चिंताजनक आहे. चालकाला Kurla पोलिसांनी ताब्यात घेतले, त्याची चौकशी सुरू आहे. प्राथमिक माहितीमध्ये बसवरचा ताबा सुटल्यानं ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात झाल्याची माहिती मिळते आहे. झी 24 तासवर हे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आपण बघू शकता, कशा पद्धतीनं या सगळ्या वर्दळीच्या रस्त्यावरून या सगळ्या माणसांना चिरडत ही गाडी गेलेली आहे. थेट जाऊया घटनास्थळी, आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. मनोज, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आहेत, ते घटनास्थळी पोहोचलेले आहेत. मनोज, आपण बघतोय प्रत्यक्ष दर्शींनी हा सगळा थरार आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. काय सांगाल या सगळ्याबद्दल? आपण बघतोय Mumbai मध्ये भीषण अपघात झाला, यामध्ये 3 ठार तर 20 जण जखमी झालेले आहेत. Mumbai च्या कुर्ल्यातल्या एल वॉर्डच्या ऑफिसच्या समोर हा अपघात झाला. ही 4 दृश्य आपण बघतोय. घटनास्थळी पोलीस प्रशासन आणि त्याचबरोबर अग्निशमन दलाचे जवान सुद्धा पोहोचलेले आहेत. हे सीसीटीव्ही फुटेज जर बघितलं तर आपल्याला अंदाज येईल किती वेगात हा सगळा अपघात झालेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. मनोज.
आणि त्याचबरोबर.
Zee 24.